डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
C news Marathi प्रस्तुत कौन बनेगा खासदार अहमदनगरचा या कार्यक्रमामध्ये मी सुहास जाधवसह शरद पाचरणे आज राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी या गावी आपण आलेलो आहोत. त्यांना याबाबत आपण विचारणार आहोत त्यांच्या काय समस्या आहेत आणि खासदारांकडून त्यांची काय अपेक्षा आहे, त्यांना खासदार म्हणून कोण पसंती कोण पसंत राहणार आहे, डॉक्टर सुजय विखे की निलेश लंके, याबाबत आपण चर्चा करूया ग्रामस्थांशी. नमस्कार.
नमस्कार.
आता होणारी निवडणूक आहे लोकसभेची, यामध्ये डॉक्टर सुजय विखे हे भाजपकडून तर निलेश लंके हे महाविकास आघाडीकडून उमेदवारी करत आहेत. काय अपेक्षा आहे आपली? काय
काय नाही, इकडे सुजय दादाच एक नंबरने चालणार आहे. केंद्रातले पाहून, मोदी सरकारकडे पाहून लोक मतदान करणार आहे.
पाच वर्ष सुजय दादा विखे हे खासदार म्हणून यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या कामावर आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे ना. काय नाही. आमचा जो आता हा साईडचा जो आहे हा केंद्राच्या पैशातूनच झालेला आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही, सगळी खुश आहे जनता.
सुजय दादा. सुजय दादा विखे. सुजय दादा.
सुजय दादा.
सुजय दादा.
सुजय दादा.
सुजय दादा विखे.
का बरं सुजय दादा विखे वाटतं आपल्याला?
सुजय दादा विखे शिवाय पर्याय नाही आम्हाला. हे लंके तुतारी बितारी काय आमचे काम होऊ शकत नाही भविष्यात, तुम्हाला सांगतो.
हे पाच वर्ष सुजय दादा विखे यांनी खासदार म्हणून काम पाहिलेलं आहे, त्यांच्या कामावर आपण समाधानी आहात का?
शंभर टक्के समाधानी आहे.
त्यांचे काही कामं सांगू शकता का तुम्ही?
काय रस्ते, अं, दवाखाने, डीपी वगैरे, समाधानी शंभर टक्के आम्ही त्यांच्या कामावर.
काय वाटतं आपल्याला? सुजय दादाच येणार निवडून.
आता प्रतिक्रिया अशी आहे हो नाही, आता प्रत्येकाच्या अं, मनामध्ये बरं का, आणि जवळजवळ हे शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार असल्यामुळं काय शेतकऱ्याचे खूप हाल झाले, लय हाल झाले शेतकऱ्याचे.
तसं जर पाहिलं गेलं ना तर सुजय विखे माणूस खूप चांगला, पण पक्षामुळे धोका आहे. काय आता प्रत्येकाच्या मनात आहे ना जवळजवळ तुतारीची. काय सर्वसामान्य माणूस आहे ना त्याला तरी वाटतंय बा एवढ्या वेळेस बदल करायला पाहिजे. कारण की आज तुम्ही बघताय कांद्याचे काय भाव आहे, सोयाबीनचे काय भाव आहे, हा आमच्यासारखी माणसं आता हे बसत आहेत, काय काय हाल आहे शेतकऱ्याचे, शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकारी आहे. काय आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलं आमच्या गावात एकही काम झालेलं नाही, एक सुद्धा काम झालेलं नाही गावामध्ये. प्रत्येक माणूस नाराज आहे, प्रत्येक माणूस. आज तुम्ही सर्वसाधारण कुठल्याही व्यक्तीला विचारा तर तुझी काय प्रतिक्रिया, मग आमच्या तर जाऊ द्या, पण सर्वसाधारण माणूस सुद्धा हात सांगू शकतो तुम्हाला.
गेली दहा वर्ष म्हणजे दोन हजार चौदा साली मोदींनी वारेमाप आश्वासनं दिली आणि त्यापैकी एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. उदाहरणार्थ प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख टाकतो, टाकले नाही. अच्छे दिन आएंगे, आले नाही. या देशातल्या बे सुशिक्षित बेकारांना दोन कोटी मुलांना नोकऱ्या दरवर्षी देईल, एकही नोकरी दिली गेली नाही. म्हणजे एकही आश्वासन मोदींनी दहा वर्षात पूर्ण केलं नाही. उलट दहा वर्ष सतत खोटं बोलणं आणि परदेश दौरे करणं आणि या देशाची संपत्ती लुटणं एवढंच एकमेव काम मोदींनी केलं आहे. उदाहरणार्थ इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक बॉन्ड ही सगळ्यात मोठा हा सगळ्यात मोठा घोटाळा हा मोदींनी केलेला आहे. जगाच्या पाठीवर एवढा मोठा घोटाळा कुठेही झाला नाही, कधीही झाला नाही, असा घोटाळा मोदींनी केला. मोदीच एक नंबरचे लफडे करतो, मोदीच भ्रष्टाचार करतो आणि बाकीच्याला भ्रष्टाचारी म्हणून बाकीच्या पक्षाची बदनामी करायची आणि स्वतःचे पक्षाचे मात्र घरे भरायचे, अशा पद्धतीची नीती या ठिकाणी मोदींनी अवलंबलेली आहे. वास्तविक जर या ठिकाणी पुन्हा जर मोदीचं सरकार आलं तर आज काय देशामध्ये चाललंय, जे जे प्रामाणिक माणसं आहेत, खरे माणसं आहेत ते तुरुंगात आहेत आणि खरे चोर यांच्या जवळ आहेत, त्यांच्या मांडीला मांडी देऊन बसले आहेत. आता उदाहरणार्थ द्यायचं असेल तर चार जणांचं उदाहरण आपण देऊ. हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल, त्याचबरोबर अजित पवार आणि आपलं अशोक चव्हाण, ही माणसं चार माणसं चोरच आहेत असं कोण म्हणतोय? मोदी म्हणतोय. चारही माणसं चोर आहेत. मग चार माणसं जर चोर आहेत तर हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल अटकेच आहेत आणि अशोक चव्हाणला मात्र खासदार करता आणि अजित दादाला उपमुख्यमंत्री बनवता. अरे काय चाललंय या देशामध्ये, काय नीती आहे तुमची भाजपची? आणि अशी जर भाजपची नीती असेल तर आज लोकांनी पूर्णपणे ठरवलंय की भाजपला गाडायचंय. या वेळेला दोन हजार चोवीस मध्ये भाजपचं सरकार या देशामध्ये येणार नाही म्हणजे नाही.
सुजय दादा विखे.
का बरं वाटतं सुजय दादा विखे येतील?
कारण त्यांचे कामं चांगले आहे ना.
मोदींना सरकार फार डब्यात घातलं. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, गाय दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, गव्हाला भाव नाही.
तरी होय, आता मोदी पण मग कधी होऊ शकतो आणि येऊ शकतो. जाऊ जाऊ बाकी येणार आता आम्हाला सारं माहिती की यावं, एवढीची इच्छा आहे, बाकी काय.
आमचं मत आहे लंके यावं.
काय वाटतं आपल्याला?
हा?
काय वाटतं आपल्याला, सुजय विखे, निलेश लंके हे दोन उमेदवार आहेत लोकसभेसाठी.
सध्या मोदी सरकार मोदी सरकार म्हणून आवाज चालला आहे, पण मोदी सरकारने चौदापासून दिलेले आश्वासन कुठले पूर्ण केलेलं नाही. मोदी सरकारचं लक्ष फक्त व्यापारी आणि नोकरदार यांच्याकडेच आहे, शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष नाही.
नमस्कार. तेरा तारखेला लोकसभेचं निवडणूक होत आहे, या संदर्भात काय वाटतं आपल्याला?
तुतारी तुतारी. अहिल्यानगरमधून निलेश लंके मोठ्या प्रमाणात निवडून येतील.
काय वाटतं आपल्याला?
मी एक सर्वसामान्य शेतकरी माणूस आहे. शेती हा माझा पूरक व्यवसाय आहे, परंतु या दोन्ही सरकारला मी जबाबदार धरतो. जे निवडून येणारे किंवा पडणारे, आतापर्यंत ज्यांनी सत्ता उपभोगलेल्या आहेत त्या लोकांनी शेतीसाठी विजेचा सर्वात मोठा प्रश्न आहे का रात्री लाईट येते, शेतकऱ्याला दिवसा लाईटीची गरज आहे. अपरात्री वाघ किंवा अनेक प्राणी असतात, लोकांना त्रास होतो. दोन्ही सरकारने आतापर्यंत विजेसंदर्भात काहीच प्रश्न नाही.
येणाऱ्या खासदाराकडून आपली काय अपेक्षा असेल?
अहो ऐका,
हीच अपेक्षा आहे का शेतकऱ्यासाठी चांगलं काम करावं, एवढीच अपेक्षा.
या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी खरोखर जो प्रश्न उपस्थित केला की विजेबद्दल, मी तर याबद्दल सांगेल, आता प्राजक्तदादा ऊर्जा मंत्री असताना या राहुरी तालुक्यासाठी ए सी एफच्या निधीच्या माध्यमातून फार मोठं काम केलं होतं. आणि ब्राह्मणीच गावाचं जर सांगायचं ठरलं तर आमचा ए सी एफचा एकोणीस लाख रुपयाचा निधी ह्या सध्याच्या सरकारने म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या फडणवीस आणि शिंदे सरकारने एकोणीस लाख रुपये आमचे ए सी एफचे मागे नेले.
महायुतीकडून सुजय विखे तर महाविकास आघाडीकडून निलेश लंके हे उमेदवारी करत आहेत. काय प्रतिक्रिया आपली याबद्दल?
निलेश लंके.
का बरं निलेश लंके?
सर्वसामान्य कार्यकर्ता.
आपल्याला काय वाटतं?
महायुती.
महायुती.
डॉक्टर सुजय विखे. त्रेपन्न आणि चोवीस सत्याहत्तर वर्ष झाले, पैकी भाजपला फक्त दहा वर्ष मिळाली. मग स- सदुसष्ट वर्ष या देशाने काँग्रेसचा कारभार कसा चालतो काय सगळं पाहिलेले. सुजय विखे विखे हा सर्वसामान्य माणूस आहे. मग मोदी साहेबांनी देश लेवलचे जेवढे प्रश्न असे काँग्रेसच्या काळात प्रलंबित,
मंदिर वही बनाएंगे, राम मंदिर बनवून दाखवलं. जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवलं. जगातल्या सत्तर देशाचे दौरे केले. जगामध्ये भारताची शान वाढवली. तीनशे अतिरेकीचा अड्डा पाकिस्तानमध्ये जाऊन तो उद उद्ध्वस्त करून टाकला. हे काम मोदी साहेबाचे आहेत. ऐंशी टक्के कोटी लोकांना अं, हे मोफत रेशन मिळत आहे. सत्तर वर्षापुढील नागरिकाला अं, पाच लाखापर्यंत अं, आरोग्य सुविधा आहे. एस टीमध्ये पन्नास टक्के महिलांना हाफ तिकीट आहे.
C News Marathi कौन बनेगा खासदार अहमदनगरचा या कार्यक्रमाच्या पहिल्या भागात आपण जाणून घेतलेल्या आहेत ब्राह्मणी या गावातील प्रतिक्रिया. लवकरच इतरही भागातील प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.